आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी. हिवाळी अधिवेशनात राज्यातील युवा प्रशिक्षणार्थींना न्याय द्या अन्यथा आंदोलन. हभप तुकाराम बाबा महाराज यांचा इशारा. नागपुरात तीव्र आंदोलन होणार. मागील वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीपूर्वी लाडका भाऊ म्हणत राज्य शासनाने राज्यातील 1,34,000 युवकांना मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थींच्या माध्यमातून प्रथम 6 महिने व त्यानंतर 5 महिने रोजगार दिला, हाताला काम दिले. पण आता मुदत संपल्याने त्यांच्यावर बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळली आहे. मायबाप सरकारने या युवकांना सन्मानाने पुन्हा सेवेत घ्यावे, त्यांचा प्रश्न सोडवावा म्हणून वर्षभर आम्ही संघर्ष करत आहोत, पण शासनाने याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले आहे. या युवा प्रशिक्षणार्थींच्या हाताला काम द्यावे या मागणीसाठी येत्या हिवाळी अधिवेशनात ठोस निर्णय घ्यावा, अन्यथा नागपूरमध्ये तीव्र आंदोलन करू. तसेच त्यानंतर राज्यभर आंदोलन छेडण्याचा इशारा चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती तथा श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हभप तुकाराम बाबा महाराज यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिला. हिवाळी अधिवेशन दरम्यान आपण राज्याचे मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना भेटणार असल्याचे सांगून तुकाराम बाबा म्हणाले, युवा प्रशिक्षणार्थींच्या न्याय हक्कासाठी मागील वर्षभरापासून आपण लढा उभारला आहे. मुंबईच्या आझाद मैदानावर ठिय्या मांडला. हजारो युवा प्रशिक्षणार्थींना सोबत घेत मुंबईच्या आझाद मैदानावर लक्षवेधी छत्री आंदोलन केले. सांगली येथील आझाद मैदानावर आंदोलन केले. पुणे जिल्ह्यातील देहू येथील तुकाराम महाराज यांच्या ज्या इंद्रायणी डोहात गाथा बुडवल्या होत्या तेथून युवा प्रशिक्षणार्थींच्या मागण्यासाठी पायी दिंडी सुरू केली. या दिंडी आंदोलनाने शासनाचे लक्ष वेधून घेतले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील 1,34,000 युवा प्रशिक्षणार्थींना 5 महिन्यांची मुदतवाढ दिली व तसा अध्यादेश जारी केला. शासनाने 5 महिन्यांची मुदतवाढ मिळाली, पण पुढे काय हा मुख्य प्रश्न कायम आहे. याच प्रश्नांसाठी आपण राज्यातील 36 जिल्ह्यांचा दौरा केला. युवा प्रशिक्षणार्थी संघटित केले. सांगलीच्या कृष्णामाई घाटावर आमरण उपोषण, अन्नत्याग आंदोलन सुरू केले. 5 दिवस सांगलीतील स्टेशन चौकात अन्नत्याग आंदोलन केले. मंत्री उदय सामंत यांच्या आश्वासनानंतर आंदोलन मागे घेतले. न्याय न मिळाल्याने नोव्हेंबरच्या सुरुवातीला नाशिक येथील गोदावरी घाटावर आमरण उपोषण केले. तेथेही न्याय मिळाला नाही. योजनेचे जनक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सांगोल्यात भेट घेत त्यांना काही दिवसांपूर्वी निवेदन देत लक्ष वेधून घेतले.
या प्रकरणी आपला लढा सुरूच राहणार असल्याचे सांगून तुकाराम बाबा महाराज म्हणाले, नागपूर येथे हिवाळी अधिवेशनास सुरुवात होणार आहे. या प्रश्नाकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी राज्यभरातील युवा प्रशिक्षणार्थी एकत्र येत लढा उभारणार आहेत. शासनाने त्यांना सन्मानाने सेवेत सामावून घेत बेरोजगार युवकांच्या हाताला काम द्यावे अशी मागणी केली. युवा प्रशिक्षणार्थींचा प्रश्न मार्गी न लागल्यास येणाऱ्या पदवीधर मतदारसंघ, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका निवडणुकीत शासनाला त्यांची किंमत मोजावी लागेल, असा इशाराही तुकाराम बाबा यांनी यावेळी दिला.
मुख्यमंत्री युवा कार्य परिषदेच्या माध्यमातून लाडका भाऊ योजना तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून निवडणुकीपूर्वी ही योजना आली होती. महाराष्ट्रातील 1,34,000 विद्यार्थ्यांना हा रोजगार भेटला होता. पण आज बघता बघता 6 महिने परत 5 महिने असा 11 महिन्याचा कार्यकाळ संपलेला आहे. म्हणून गेले अनेक दिवस वेगवेगळ्या माध्यमातून सरकारला स्मरण करून देण्यासाठी सांगली असेल, नाशिक असेल, देहू ते मुंबई पायदिंडी असेल किंवा मुंबई आझाद मैदान असेल, त्यानंतर पुन्हा आता हिवाळी अधिवेशन आहे, त्या अनुषंगाने येत्या 9 तारखेला नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशनाच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणामध्ये 1,34,000 विद्यार्थी त्या ठिकाणी माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजित पवार साहेबांच्याकडे साकडं घालणार आहे. जर आमच्या ह्या हिवाळी अधिवेशनामध्ये हा मार्गस्थ पुन्हा जर विषय नाही मार्गस्थ लागला किंवा ह्या मुलांना न्याय जर नाही भेटला, ह्या मुलांना मुदतवाढ असेल किंवा पुढे ह्या मुलांचं काय, जे काम नंतर तुम्ही आम्हाला जे अप्रेंटिसशिप दिली होती 11 महिने संपलेलं, मग आम्ही पुढे काय करावं? चालू काम सोडून ही मुलं रस्त्यावरती पुन्हा एकदा या ठिकाणी काम करत असताना 11 महिन्याचा कार्यकाळ संपलेला आहे. जर ह्या मुलांना हक्काची भाकर मिळत नसेल किंवा ह्या मुलांचा निर्णय लागत नसेल तर येणाऱ्या हिवाळी अधिवेशनानंतर महापालिका निवडणूक आहे, जिल्हा परिषद निवडणूक आहे, हे युवा काय करतील हे सांगता येणार नाही. निवडणुकीच्या वेळेस माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आता देखील ही योजना मी काढलेली आहे, माझी काढलेली कुठलीच योजना बंद होणार नाही, हा माझा दिलेला शब्द आहे. हम कभी कमेंट करते वापस कभी लेते नाही, अशा पद्धतीची भूमिका माननीय एकनाथ शिंदे साहेबांची आहे. मग माझी आपल्याला विनंती आहे की तो मी दिलेला शब्द पाळावा. आणि काल निवडणुकीच्या प्रचार वेळेस पण देखील ही योजना अडचणीत आहे, मी ह्याला मार्ग काढून 100% तुम्ही प्रत्येक ठिकाणी आश्वासन दिलात ते देखील आपण पूर्ण कराल अशी माफक अपेक्षा करतो. आणि एकनाथ शिंदे साहेब, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना विनंती करतो की लाडक्या भावाला तुम्ही वाऱ्यावर सोडू नका. जर ह्या मुलांना न्याय भेटला नाही, ह्या हिवाळी अधिवेशनामध्ये ह्या मुलांचा निर्णय लागला नाही तर येणाऱ्या काळामध्ये तुम्ही विचार देखील करू शकणार नाही. अशा पद्धतीचं महाराष्ट्रामध्ये एक वेगळं समीकरण बघायला भेटेल एवढ्याशा माध्यमातून सांगतो.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.